माहिती सेवा समिती आणि नाशिक विभागीय कायदाप्रेमी संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने माहिती अधिकार, फौजदारी कायदे आणि हरित लवाद, पर्यावरण विषयक विषयांवर नाशिक येथील रोटरी क्लब हॉल येथे एक दिवसीय प्रशिक्षण कार्यशाळा नुकतीच संपन्न झाली आहे. सदर कार्यशाळेसाठी के व्ही जे राव, मुंबई यांनी भ्रष्ट लोकसेवकांवर फौजदारी कारवाईबाबत कायद्यातील तरतुदी, संजय कुऱ्हाडे, मुंबई यांनी शासकीय अधिकाऱ्यांची जबाबदारी आणि उत्तरदायित्व, प्रकरणाचा पाठपुरावा याबाबत कार्यकर्त्यांना सखोल आणि सविस्तर मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष माहिती सेवा समितीचे संस्थापक अध्यक्ष चंद्रकांत वारघडे होते. या प्रसंगी राज्यातून एकशे वीस कार्यकर्ते सहभागी झाले होते. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी माहिती सेवा समिती नाशिक शहर अध्यक्ष राजेंद्र नानकर, जिल्हाध्यक्ष प्रशांत देशमुख, विठ्ठल ध्यानदान यांनी विशेष प्रयत्न केले.
प्रशांत भाऊ, या ना इकडे, या. इकडे इकडे या. प्रशांत भाऊ, या ना, या इकडे या.
माहिती अधिकाराचं ते तुम्ही सांगा. माहिती अधिकार हा, माझी काय प्रति माहिती अधिकार जे आहे एक चांगला अ, न्याय देणारा कानून आहे, पण त्याचा गैरउपयोग होतोय आणि पब्लिक सर्वंट जे आहे ते उत्तरं देत नाहीत, लोकांना त्रास दिले देत आहेत.
तुमची प्रतिक्रिया प्रतिक्रिया.
तर त्याबद्दल आपल्याला पब्लिक सर्वंटवर काहीतरी कारवाई करावाच लागणार आहे. तर ते करू आपण. आता भेटले, लोक आलेत, जमलेत, तर कुठेतरी आपण सुरुवात तर करू त्यांच्यावर.
माहिती अधिकार कायद्यासोबत अजून असे कोणते कायदे आहेत जेणेकरून हे शासकीय अधिकाऱ्यावरती प्रभाव निर्माण झाला?
नाही, तुम्ही ब- माहिती अधिकार आहे, एव्हिडन्स ॲक्ट आहे, तुम्ही फौजदारी गुन्हा पण दाखल करू शकता. कारण काय असतं, प्रत्येक केसवर अवलंबून असतो. ते केस बघून मग आपल्याला सांगता येणार की तुम्ही या याला फौजदारी गुन्ह्यामध्ये घ्या, याला आर टी आयमध्ये घ्या, याला या ॲक्टमध्ये घ्या, ते आपल्याला सांगता येणार. पण असं डायरेक्टली सांगायचं, भरपूर like Right to Services Act आहे, तर हे सर्व ॲक्ट्स आहेत, पण कुठचा कायदा कसं वापरायचा आणि क- दोन्ही कसं कंबाईन करायचं ते एक युतीने करावा लागतो आणि ते केलं की आपल्याला अ, यश मिळेल.
माहिती अधिकार कार्य कार्यकर्त्यांसाठी माणसाला न्याय मिळण्यासाठी त्याला काय करावं लागेल?
नाही, आ- आंदोलनच करावं लागणार आहे. आता परिस्थिती आलाय, पब्लिक सर्वंट माणसाचं ऐकत नाही आहे, पब्लिक सर्वंट पब्लिकचंच ऐकत नाही. ते प- ते- ते मिनिस्टरचे गुलाम आहेत, ते त्यांचं ऐकतात आणि लोकांना त्रास देतात.
आजच्या सामान्य नागरिकांना
नाही, सर्वसाम ज्या माणूस स्वतः पाऊल उचलत नाही, मग त्याने उचलावा पाहिजे ना. मग आपण त्यांच्या बरोबर उभं राहून त्यांना सहकार्य करू. एक्झॅक्टली, म्हणून तुम्ही इमिडिएटली जेव्हा ते खंडणीचा गुन्हा तुमच्यावर दाखल करतात, तुम्ही इमिडिएटली त्याच्यावर फॉल्स केस काय केस टाका ना. तर त्यांनी रजिस्टर नाही केली तरी आपण कोर्टात जाऊ शकतो. आणि ज्यापर्यंत हे फौज हे खंडणीचं आलं, ते मॅजिस्ट्रेटला कळेल की तुम्हाला काय त्यामध्ये फसवलं जात आहे, तर तुम्हाला तुम्हाला एक काउंटर केस करता येईल. तर ते ते तुम्ही करायलाच पाहिजे.
पोलिसांनी पण.
पहिले तपासून नंतर खंडणीचा गुन्हा दाखल केला पाहिजे.
अहो साहेब, कायद्यामध्ये तसं नाही आहे ना, त्यासाठी आपल्याला संबंध कोड म्हणून बी एन एसमध्ये ते, ते आलं आहे की एफ आय आर दर्ज करण्या अगोदर तुम्ही समोरच्यांना बोलवा, त्यांना विचारा काय प-, पुरावा आहे ते बघा, नंतर करा म्हणून आहे ते. पण ते डबल एज सोड आहे, कारण स-, समोरचा समजा तुमच्यावर गुन्हा दाखल आहे, समोरच्याकडे पैसे आहे, तरी पैसे दिले तर ते तुम्ही गुन्हेगारच दाखल करणार ते, मग तुम्हाला त्रास होतो. पोलिसांनी कोर्टात पुरावा द्यावा लागतो ना, तर त्या द्या ना तुम्ही पुरावा आणून द्या. कुठे डिफेन्स असणं स-, बरं असतं, प्रॉसिक्युशन असणं कठीण असतं, कारण प्रॉसिक्युशनला एव्हिडन्स द्यावा लागतो आणि क्रिमिनलमध्ये it is beyond a reasonable doubt, तर म्हणून तुम्हाला ॲडव्हान्टेज आहे तिकडे क्रिमिनलमध्ये.
तुमची संस्था म्हणून तुम्ही काय संदेश द्याल?
आज या ठिकाणी या देवभूमीमध्ये खऱ्या अर्थानं जो माहिती अधिकार कायदा आणि फौजदारी कायदा त्याची खऱ्या अर्थानं गरज आहे. इथून पुढच्या काळामध्ये कार्यकर्त्यांना ताकद देणं, कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी त्या कायद्यासंदर्भामध्ये मार्गदर्शन करणं, कारण बऱ्याच ठिकाणी कार्यकर्त्यांना कायदा अजून चांगल्यापैकी समजलेला नाही. तर ठराविक अर्ज करणे, अपील करणे ह्या गोष्टी समजल्या आहे, परंतु त्यामध्ये माहिती अधिकार कायद्यामध्ये सुद्धा फौजदारी करता दाखल करता येते. हा कायदा आजपर्यंत बऱ्याच कार्यकर्त्यांना माहीत नव्हता. तो आज या कार्यक्रमामुळे या ठिकाणी रावसाहेबांच्या माध्यमातून तो कायदा माहीत झाला आणि खूप चांगला उपक्रम घेतला. अशा प्रकारचे उपक्रम महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यामध्ये आपण या ठिकाणी इथून पुढच्या काळामध्ये घेणार आहोत. आणि खऱ्या अर्थानं कार्यकर्त्यांना या ठिकाणी या माहिती अधिकार कायदा कसा वापरायचा आणि तो चांगल्या पद्धतीने त्याचा वापर कसा करता येईल, अशा प्रकारची त्या ठिकाणी आपण पूर्ण महाराष्ट्रामध्ये जिल्हाभर असं अशा प्रकारचं आपण मार्गदर्शन शिबिर घेणार आहोत.
काय सांगाल, आजचं आयोजन तुमचं यशस्वी झालं काय?
आज नाशिकला माहिती अधिकार कायदा आणि फौजदारी कायदे याच्यावर मुंबईवरून खास राव साहेब आलेले होते. माहिती अधिकार कायद्याच्या कुराडे साहेब आले होते. दोघांनी अत्यंत माहिती अधिकार कायदा आणि फौजदारी कायदा बाबत खूप चांगलं प्रशिक्षण, मार्गदर्शन केलं आणि त्यानुसार सर्व महाराष्ट्रातले कान्याकोपऱ्यातून पदाधिकारी नाशिकला आले होते. आम्ही नाशिकला सगळ्या आलेल्या पाहुण्यांचं स्वागत करून नाशिकला एक चांगला इतिहास आहे, एक नाशिक कर्मभूमी, एक धार्मिक, आणि आता काही दिवसामध्ये नाशिकला कुंभमेळा आहे आणि आता सध्या आजच अ, निवृत्तीनाथ महाराजांची यात्रा आहे. त्या दृष्टिकोनाने उद्या सव्वीस जानेवारी आहे. त्या दृष्टिकोनातून आजचा जो आम्ही आज दिव दिवस निवडला हा जेणेकरून माहिती अधिकार कायदा आणि फौजदारी कायदे याचा वापर कसा योग्य केला पाहिजे या दृष्टिकोनातून आज आम्हाला जे मार्गदर्शन राव साहेब आणि कोराडे साहेबांनी केलं आणि नाशिकमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातून पदाधिकारी आलेले होते.
Dnyaneshwar Patekar, star Maharashtra news, Pune.